नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत ब्लाऊज कटिंग कटोरीमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता माप कसे घ्यायचे ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. उंची आपली साडे चौदाची आहे, शिवून ब्लाऊज साडेतेरावर होऊन जातो. शोल्डर टाकले मी साडेपाच इंच. पस्तीस छातीचा हा ब्लाऊज आहे कटोरीमध्ये. आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग दाखवतोय. साडेपाच इंच आपण मोंड्यासाठी घेतले. आता पस्तीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर कशा पद्धतीने मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले, पस्तीस आणि छत्तीस साईजला हे माप तुम्ही वापरू शकता. अंगावर माप घेतले मी, जवळजवळ नऊ इंच जरी धरलं तरी चालतंय, दोन पॉईंट कमी येतात. चौथा भाग आपण काढलाय आणि त्याच्यामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवले. आता कमरेचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. कमर आहे अठ्ठावीस, तर चौथा भाग येतोय कमरेचा सात इंच, सात चौक अठ्ठावीस, त्याच्यामध्ये एक इंच आपला टकसाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन राहते. तर ही लाईन आपल्याला पूर्ण आखून घ्यायची. आता मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले का आपण अर्धा इंच तिरकी लाईन पाठीमागं घेतो, का जे कस्टमरचे झालेले ब्लाऊजचे व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवलेत का ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने कटिंग करतो तर मोंड्यामध्ये अजिबात चून पडत नाही. दीड इंचावर आपण एक पॉईंट दिला आणि एक इंचावर आपण एक पॉईंट दिला. तर बघू शकतात खूप सुंदर पद्धतीने याला आकार आलाय. आता गळा टाकायचा आहे आपल्याला सव्वा दोन इंच. पाठीमागचा गळा आहे सव्वा दोन इंच आपण गळा टाकलाय. गळा घ्यायचा आहे आपल्याला नऊ नऊ साडेनऊचा साडेनऊचा घ्यायचा आहे, म्हणजे नऊ इंचाचा शिवून होतो. आता वरती सव्वा दोन घेतले तर खाली मी तीन इंच घेते, म्हणजे थोडासा गळा खालच्या बाजूने गोल व्यवस्थित येऊन जातो. तुम्ही वेगळा गळा टाकू शकता आणि ज्यांना उतार द्यायचा आहे गळ्याला त्यांनी अर्धा इंचावर असा उतार देऊ शकतात. मी शिवताना हा उतार दाबते. आता आपण याचे करणार आहोत कटिंग.
ज्या वेळेस आपल्याला डायरेक्ट अस्तरवर कटिंग करायची तर आपण एक मीटर तरी कपडा घेतला पाहिजे, कारण साईजनुसार पण असतं आणि आपल्याला याच्यामध्ये डबल कटोरी काढावी लागते, तर कपडा थोडासा जास्त घ्यायचा आहे. तर हा झाला आपला पाठीचा भाग काढून. आता आपण फ्रंट भागाकडे येऊ. तर जसं आहे तसं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण आखून घेऊ. आता खुली बाजू दोन्ही बाजूने जरी आले तरी काही हरकत नाही. बघू शकतात अशा पद्धतीने आता मी हे पूर्ण काढून टाकते. आता परत एकदा आपल्याला सव्वा दोन इंचावर आपल्याला माप टाकायचे. साडेसहा इंच आपण गळा घेतलाय, सहा इंचावर एकदम परफेक्ट असा होऊन जातो. सरळ एक लाईन आखून घेतली आणि नंतर याला आकार देऊन घेतला. आता आपल्याला काय करायचंय, अडीच इंचावर आपल्याला एक पॉईंट द्यायचा आणि दोन इंचावर आपल्याला एक पॉईंट द्यायचा. हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. आता ही झाली आपली क्रॉस पट्टी, बरोबर. क्रॉस पट्टीसाठी परत एकदा आपल्याला अर्धा इंच वरती यायचं आहे आणि अर्धा इंच वरती आल्याच्या नंतर आपल्याला ह्या अर्धा इंचाला आपल्याला आकार द्यायचा आहे. आता कंपल्सरी आपण एक इंचापेक्षा, आता हे एक इंचाचं माप झालं तर त्याच्यापेक्षा आपण थोडंसं कमी करू, कारण क्रॉस पट्टी थोडीशी मोठीच होती. एक इंच जर आपण जास्त घेतलं तर एक इंचापेक्षा थोडंसं आपण कमी घेतले, नॉर्मल कमी घेतले. मग कंपल्सरी आपल्याला ज्यावेळेस आपण पेपरवर कटिंग न करता डायरेक्ट जर कपड्यावर कटिंग केली तर आपल्याला ह्याच याच्यामध्ये ह्याच कटिंगमध्ये आपल्याला लगेच पाऊण इंच जरी बोललं तरी चालते, पाऊण इंच आपल्याला खाली वाढवून घ्यायचं आहे. आता याच्यासाठी आपल्याला कटोरी काढायची, तर कटोरी आपण सव्वा पाचचे जरी काढली तरी पण चालते. तर आपण बघूया, सव्वा पाचची कटोरी घेऊ किंवा साडेपाचचे जरी घेतली तरी चालते. पस्तीस आणि छत्तीस साईज आहे, नीट लक्षात घ्या. वरती मी एक लाईन घेतली, एक इंचावर इथं वरती आले आणि ही लाईन याला जोडून घेतली. बघू शकतात कटोरी काढण्याची सोपी पद्धत आहे खूपच. गोल आकार व्यवस्थित द्या.
तर खूप कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग ही करतोय. जेवढं पेपर कटिंग तुम्ही जास्त करता तेवढं तुम्हाला सोपी पद्धत जाईल कटिंग करायला. आणि तुम्ही वारंवार बरेच जण काय करतात का याच्यावर कटिंग करतात, पेपरवर कटिंग करतात, नंतर मग पिसावर कटिंग करतात. तर असं न करता आपल्याला थोडंसं अस्तर जास्त लागतं, पण व्यवस्थित जर आपली कटिंग झाली तर आपण डायरेक्ट म्हणजे आपल्याला जर व्यवस्थित कटिंग करता येत असेल तर आपण डायरेक्ट जरी कटिंग केली तर काही हरकत नाही. हर एक व्हिडिओमध्ये मी सांगते तुम्हाला का माझे सगळे काम मी कस्टमरच्याच कामावर दाखवते. तर बघू शकतात आता याची कटोरी एकदम व्यवस्थित निघली. आता आपल्याला याच्यामधून कटोरी वाढवायची, तर वाढवताना आपण पाहूयात. आता आपली छोटी कटोरी घ्यायची, थोडीशी तिरकी टाकली तरी चालते. कटोरी वाढवावी लागते म्हणून आपल्याला कडेने थोडासा जागा ठेवावी लागते, तिथे ती गोष्ट लक्षात घ्या. कटोरीला ज्यावेळेस आपण गळ्याजवळ आकार देतो तो असा वरती आला पाहिजे, तर नीट लक्षात घ्या. तर पाहू शकतात आता हे जे कटोरी आहे याचा आपल्याला मध्यंतर काढायचा आहे. साडेपाचची कटोरी आहे, तर जो काही मधला पॉइंट येईल तो आपण काढूयात. एक इंच आपल्याला ह्या लाईनपासून खाली घ्यायचा आहे. एक इंच आपण घेतलाय. एक इंच जास्त घ्या किंवा सव्वा इंच जास्त घ्या, काही हरकत नाही. एक इंच जरी घेतलं तर कटोरी एकदम परफेक्ट बसून जाते, कुठेही कमी जास्त होत नाही. शक्यतो मी एकच इंच जास्त घेते, म्हणजे आपल्याला काय होतं कटोरीचा भाग हा सगळा व्यवस्थित बसून जातो. जसं मी तुम्हाला दाखवते, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम काय होतो, हा भाग जो आहे मग कटोरी मोठी होती, हा छोटा पडतो. तर ज्यावेळेस आपण हे एक इंच जास्त घेतो तर एक इंचमध्ये एकदम परफेक्ट असं बसून जातं आणि आपण सव्वा इंच दीड इंच घेतो तर त्यावेळेला कटोरी मोठी होऊन जाते, मग व्यवस्थित बसत नाही. तर शक्यतो एकच इंच घ्या. आता मग थोडंसं मी हे जोडून घेते. आता जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक खालची लाईन पण जोडून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला कटोरी ही जोडून घ्यायची पूर्ण. तर बघू शकतात कमी वेळामध्ये आपण किती सुंदर कटोरीला आकार दिलाय.
तर ही कटोरी तुम्ही पस्तीस छातीला वापरू शकतात आणि छत्तीस छातीलाही वापरू शकतात. हे टोटल माप तुम्ही दोन साईजच्या ब्लाऊजमध्ये कटिंग करू शकतात. तर तुम्ही बघा, आता आपल्याला बाही कटिंग करायची, तर बाही कटिंग करताना आता आपण घडी अशी टाकू, कारण आपल्याकडं जास्त अस्तर आहे त्याच्यामुळं मग मी घडी बदलते, आपल्याला जॉईंट द्यायला गरज पडणार नाही. तर कस्टमरची जेवढी बाही आहे तेवढी आपल्याला घ्यायची, अधिक त्याच्यामध्ये एक इंच मिक्स करायचं. तर बाही आहे चार इंचाची, तर त्याच्यामध्ये आपण एक इंच एक इंच मिक्स करू, म्हणजे आपली पाच इंचाची बाही होऊन जाते. पाच इंचावर मी एक पॉईंट दिला. आता आपण मोंढा चेक करायचा आहे अगोदर, मोंढा किती बसतो आणि त्याच्यानंतर मग आपण घडी टाकू. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितले का आपण बाही कटिंग करताना आपल्याला मोंढा कशा पद्धतीने चेक करायचा आहे. आठचा मोंढा आलाय, साडेनऊची आपल्याला घडी लागन आणि आठवर एक मार्किंग करू. बघू शकतात. आता दंडघेर जेवढा आहे, दंडघेर आहे सहा इंच, सहामध्ये आपल्याला दीड ते दोन इंच मिक्स करायचं आहे लुजिंगसाठी. मी दोन इंच ठेवले, बघू शकतात. आणि आपल्याला इथं अडीच इंच खाली यायचं आहे. आता आपण याला आकार देऊन घेऊ. आता ही लाईन आपल्याला ह्या लाईनला जाणार आणि ही लाईन ह्या लाईनला. तर अशा पद्धतीने हा आकार झालाय. तर कमी वेळामध्ये आपण खूप सुंदर पद्धतीने बाही कटिंग केली, कुठेही जॉईंट द्यायची वेळ आली नाही आपल्याला. तर आता मी तुम्हाला लगेच ब्लाऊज पिसावर पण दाखवते कशा पद्धतीने आपण कट करणार. आता हा कॉटनचा कपडा आहे, तरी कस्टमरने याला अस्तर लावायला सांगितलंय, त्याच्यामुळं मग मी अस्तरचं कट केलंय. तर याला उलटा सुईचा काहीच नाही, आतली बाजू आहे उलटी, पण फुलांमध्ये उलटं काहीच नाही, आपण कोणत्याही साईडने घेतला तरी चालतंय. आता आपल्याला काय करायचंय, थोडासा याला जॉईंट तर येणारच नक्की, पण आपण शिवण्यामध्ये याला ॲडजस्ट करू, म्हणजे फिटिंगमध्ये सगळा कपडा निघून जातो जो कमी पडलेला. तर एकदम परफेक्ट अशी याची कटिंग करणार.
आता इथपर्यंत येते म्हटल्याच्या नंतर हे पूर्ण जॉईंट द्यायची गरज पडणार नाही, पूर्ण स्टिचमध्ये आपल्याला निघून जाते मापामध्ये. आता आपण बाही काढली. आता याच्यानंतर आपल्याला पाठीचा भाग अगोदर काढून घ्यायचा आहे. आता पाठीचा भाग काढताना अगोदर मी काय करते, गळा कट करून घेते. तर अर्धा इंच मी वरती सोडून दिले गळ्यासाठी आणि नंतर मग हा गळा कट करणार अशा पद्धतीने. आता मी हे पूर्ण गळ्याचा आकार व्यवस्थित ठेवून घेतले. थोडं कमी जास्त जरी झालं तर काही हरकत नाही, आपण नंतर अस्तर जोडल्याच्या नंतर कट करूया. कॉटन कपडा आहे म्हणून जास्त सरकवला मी, नाहीतर आपल्याला एवढं कपडा सरकवायची गरज लागत नाही. कपड्याची हालचाल झाली नाही पाहिजे. हा झाला आपला पाठीचा भाग. आता आपण आलोय फ्रंट भागाकडे. तर आता जिथं कपडा ॲडजस्ट होईल तिथं आपल्याला ठेवून ब्लाऊज कटिंग करायची. आपले अजून तीन पार्ट राहिले आहेत, त्या हिशोबाने आपल्याला कटिंग करायची. हे झाले आपले कटोरे टाकून. हा झाला कटोरे शेजारचा भाग आणि नंतर आपल्याला राहिली ती क्रॉस पट्टी. तर एकदम परफेक्ट असा माप बसून जाते. तर बघू शकतात. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते तुम्ही कमेंट करून सांगा. जेवढं तुम्ही कमेंट करता तेवढं मला थोडंसं बरं वाटेल का मला प्रश्न विचारणारे आहेत आणि मी त्यांचं उत्तर कशा पद्धतीने द्यायचे. तर नक्कीच तुमचा हर एक प्रश्नाचं उत्तर मी देईन, पण तुम्ही जर कमेंटच नाही केलं तर मला काही समजणार नाही. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नाही माझ्या काहीच लक्षात येत नाही. मी माझ्या कस्टमरच्या कामानुसार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. निदान तुम्ही त्याच्यानुसार तरी मला कमेंट करा का मी केलेली कटिंग, किंवा तुम्ही एखादा ब्लाऊजवर ट्राय करा का मी केलेली कटिंग तुम्हाला परफेक्ट आली किंवा नाही आली. तर आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझे दोन चॅनल आहेत, मी हर एक व्हिडिओ खाली दुसऱ्या चॅनलची लिंक देते. दोन्ही चॅनलवर काम वेगवेगळे दाखवते. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगोदर येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.